ला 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 डिंग डिंग. बाबो काजल वहिनी
काय झालं बोला ना भाऊजी.
काय म्हणता, कसे आहे?
काय नाही बाबा, मजेत आहे. तेच आपलं रोजचं घरानं घरात उठायचं, काम करायचं, आवरलं म्हणजे यायचं उन्हाच्या तिरपीला बसायला.
हा ना. हा, भाऊ कुठे गेला आमचा?
काय माहिती कुठे जायले, सकाळपासून गेले. अहो मला एक तर त्याचा फोनही लागना आणि काहीच व्हायना.
हा. नाही, काल भेटले होते मला. मला नाही, काल भेटले होते मला.
हा बसा ना. हा
मला म्हणे उद्या करायचंय, उद्या करायचंय.
वा,
काय माहित आता उद्या करायचंय म्हणे.
उद्या करायचंय? काय करायचंय
हां, मला म्हणे तुझ्या वहिनीला जाऊन सांग तयार राहा, मी येतो उद्या करायला.
म्हणजे? आता का बाई
मग तुम्हाला सांगितलं नाही काहीच?
कोणचा भाऊ मानला पण तुमचा? जो खरा भाऊ आहे तो मानला का तो दुसरा मानला?
नाही, दुसरा तुमचा नवरा हो. मी म्हणलं बायकोला माहीत नाही ना, मला सांगतोय सगळं, काय करायचं तेच तुला माहीत नाही.
हा
मग म्हणून म्हटलं काय क- करणार आहे करणार आहे.
काय करणार असं बाई आता?
ते म्हणे स साडी बिडी चांगली नेसून ठेव, मी आज करणार आहे.
हा
अं, लय वर्ष वर्षापासून केलं नाही, वर्षापासून केलं नाही म्हणते.
आता ग बाई काय लाज गेली. त्या बाबाला करायचंच होतं तर माझ्याजवळ येऊन बोलायचं ना, लोकायला काय ना बोलू लागलं.
हं. त्यांनी आज सांगितलं, मला सांगितलं निरोप. कसं आहे, डायरेक्ट नवऱ्याला सांगा नाही वाटत बायकोला.
अहो भाऊजी मग ते करायचं म्हणत असतील ना तर काहीतरी काही काम असेल त्याचं ते करायचं म्हणत असतील.
हां हां. मग ते एक काम करा, त्यांनी सांगितलं मेकअप फुल करायचा, मेकअप करायचा, चांगली साडी घालायची, साडी साडी नेसायची.
हम्म? आता ग बाई
हां, आणि पावडरचा एक डब्बा काय दोन डबे लावायचे. पण आज करणार म्हणजे करणारच ते.
अहो पण तुम्हाला करणार म्हणजे करणार, तुम्हाला माहित नाही का नेमकं करणार काय आहे?
काय काय करणार ते सांगितलं नाही मला. सांगितलं असलं तर मग मी तुम्हाला सांगितलं असतं ना. का?
हे बाया तुम्हाला काय लाजाचा पत्ता नाही, खुशाल निरोप घेऊन तुम्ही मायापर्यंत आले.
हां. अरे ते हां, मग आता जे सांगितलं ते ऐकायला, ते मी विचारलं, ते म्हणे सांग एवढं सांग.
हा अहो भाऊजी पण तुम्हाला काही पटायला पाहिजे ना, आपण आपल्या भाऊजाईला असं कसं काय बोलावं? तुम्हाला जर नॉलेज आहे का नाही डोक्यात?
अरे काय मला वाटलं करणार करणार, आता बायकोलाच मग करणार आहे म्हणल्यावर मी कुठं नाही म्हणणार आहे.
ए बाई येतोय मड गाडी तो.
आता बायकोला करणार म्हणल्यावर काय?
काय काय करणार
हां कर, आता काय करणार काय माहिती, करू दे ना मग.
मग? कस काय तू निरोप घेऊन आला माझ्याजवळ?
मग अरे बायकोला तू का विरोध करते, पण तुम्ही काय करता विरोध वहिनी?
नाही निरोप घेऊन कस काय आले तुम्ही? तुम्हाला माहित नाही करणार काय, मग निरोप घेऊन यायचं काम नाही ना तुमचं.
नाही ते म्हणे एवढं सांग तुला मी वाटल्यास का पार्टी बिर्टी देतात, मला पार्टी मिळणार आहे.
म्हणजे पार्टीसाठी तुम्ही सांगायला आले का?
हां हां.
या बाबाची काय लाज गेली बाई माझ्याजवळ बोलायचं.
परफ्यूम बिरफ्यूम आहे का? परफ्यूम बिरफ्यूम आहे? परफ्यूम सेंट वगैरे म्हणजे तुम्ही तुम्ही मारून बिरून घ्या ना, संध्याकाळी करणार आहे म्हणून.
काय करायचं ते परफ्यूम फूम परफ्यूम म्हणजे काय राहते?
सेंट सेंट अत्तर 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 लई मारून घ्या बरं का, ते लई खुश.
हा अत्तर म्हणजे आख्या का मसन काहीतले भूत येऊन मावर पडले पाहिजे मा बोकांडी.
हां हां.
हा तेवढे भूत आले पाहिजे मा बोकांडी कुदले पाहिजे
काही होती करा. नाही नाही असं थोडंच होणार आहे.
मग.
ते म्हणे वहिनीला आज खुश करणार आहे, खुश तर होणारच आहे, लय खुश करणार आहे म्हणे.
हा हे बाई एक वर्ष झालं केलं नाही आम्ही.
हां, पण तयार राहा बरं का. हां, पण उघडं ठेवा बरं का सगळं, दरवाजा वगैरे, म्हणजे येतील लवकर येतील ना ते.
काय? हा पण नक्की येणार आहे ना?
नक्कीच येणार आहे.
बरं झालं आता तुम्ही मला सांगितलं, गावात कोणाला सांगू नका बरं का.
हां हां हां.
एक वर्ष झालं आम्ही केलंच नाही.
नाही नाही, मग तेच म्हणे एक वर्ष झालं केलंच नाही ना.
हा
आणि तुम्ही एक वर्ष कशाला गॅप घेता? मी तर म्हणतो महिन्या महिन्याला करायला पाहिजे, महिन्याला करायला पाहिजे तुम्ही तेच जे करायचं ते.
ते नव्हते ना इड. काय?
आता मला काय माहित काय करायचं.
अहो बाई मला तर रोजची आठवण येते, रोज करावंच वाटत, रोज वाटत करावा.
रोज करा तुम्ही, रोज.
पण मग आता तुम्ही मग ऐकून घेता का जरसं?
वर्षाला कुठे करता तुम्ही? हां हां.
तुमचा भाऊ इडं नव्हता, दुबईला जायला होता, दुबईला.
हो का?
मग एवढं माहित नाही की तुम्हाला एक वर्षभर दुबईला होता.
हां ते मला माहीत, म्हणून करत नसाल तुम्ही.
आता ते असल्याशिवायच होईन ना, ते नसल्यावर मी एकटी काय करणार आहे
हां तेच ना. हां मग मग आज तेच करणार आहे. आता काय करणार आहे काय माहिती बघा बाबा. पण केल्यावर बोलत ना मला पाहायला काय केल्यावर काय करतो.
आता ये. हा काय ते काय पाहायची गोष्ट आहे का आता का?
हा, मग मग सांगा ना काय झालं ते कसं.
भाऊजी जा बरं तुम्ही, मला आहे ना असं नाही आवडत बाई पानचट आणि दिला ना निरोप तुम्ही, बस झालं, उठा बरं.
हां हां जाऊ का आता?
हा निघा,
पण बोला बरं का, म्हणजे उद्या.
झाल्यावर बोलीन. हा तुमच्या भावाला भेटायला.
हां येऊ का मग? हां साडी बिडी अजून चांगली नाही सर,
हम्म. नाही ही मस्त आहे.
ही मस्त आहे मस्त आहे.
हा त्याला काळाच रंग आवडतो.
येऊ येऊ का?
हा बाई आज करणार एवढ्या दिवसांनी, मला तर लय आनंद होऊ राहिला बाई.
हां.
एक वर्षाने करणार. गजरा बिजरा घेऊन येतील ते आज मस्त. मी दूध तापून ठेवते बघूल बरं, करूनच घेऊ आज, जाऊ दे चान्स भेटत नाही. पण मग यायला करायचं होतं ते मला सांगायचं ना, त्याच्या त्याच्या तोंडाजवळ कायला बोलले? ह्या अशा काय सांगायच्या गोष्टी राहते का? काय बाई बिनलाचे माणूस आहे नुसतं. बाई गौऱ्या तर गंज मोठ्याला झाल्या, दोन गौऱ्या भाजल्या का बाई मिस्त्री मस्त होऊन जाईन. पण हे माणूस येईल हे. आता काय ग- कसं काय करता येईन?
तू काय करू राहिली इकडे?
मी काय नाही, हे गौऱ्या थापून ठेवल्या होत्या वाळल्या.
हं? याला तू ना भाऊ सारखं त्या गावरे जीव चाललाय. माई काय धावा पळ, तू तू वेगळी धाव पळ.
ए बाई तुम्ही आता काल आले नाही तर लगेच बोलायला लागले.
हं.
हा एवढे दिवस तुम्ही दुबईला होते, तुम्ही काय केलं तिकडे मी विचारलं का तुम्हाला?
बरं मी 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 काय म्हणतो ऐक ते.
काही नाही, पण मग मूड म्हणजे ना लय फ्रेश आहे आज लय.
हं?
मी दूध आणून ठेवलंय बरं का.
ऐक ना, ते दूध घाल चुलीत.
हं. हा
मी काय म्हणतो आपल्याला वर्ष झाले.
हा हा
हं? हां, आपल्या वर्ष झाले तर आपण तवा केलं तर अजून करेल का?
हा ना बाई, काही पण तुमचं
हां हा बाय, मी मा मानानं करणार आहे. तो काहीच म्हणजे तू मध्ये काहीच करायचं, हालचालच करायचं नाही.
म्हणजे
मा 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 पद्धतीने करीन मी.
तुमच्या पद्धतीने नको बाई, तुम्ही लय कसं कसं काय काय करीता बाई मला
हां, मा पद्धतीनं करणार. कसं काय करणार? करू दे ना, करू दे ना, मा मा पद्धतीनं करीन.
काय
तुला काय करायचं?
नाही बाई, तुम्ही एकदा जर चालू झाले दमच मारते नाही मग.
हं? कंचा नाही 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 आज आहे ना, उद्या आज रात्र आपली ना, आपण रात्रीची
हं. म्हणजे फुल एन्जॉय.
रातभर झोपायचंच नाही आज.
त्याच्यासाठीच दूध आणून ठेवले मी पातेलभर.
<laughs> अरे वा.
हा जरशी गायचे.
हं? हा का?
हा काय गोळ्या?
ते आणून ठेवले का गोळ्या? गोळ्या हां,
गोळ्या काय आता?
अरे ते नाही का मला गोळ्या लागत आहे त्या
आ त्या गोळ्या
बीपीच्या गोळ्या माहिती बीपीच्या गोळ्या
बीपीच्या नाही, दुसऱ्या आहे.
ते दुसरं आहे ना, अशा लाल गोळ्या राहते आहे ना, ते नाही का खाल्या खाल्या
हा हे बाई माझा जीव घेता का तुम्ही आता?
का बरं?
हा
ए तू आज घेतो मग पुढच्या वर्षी परत,
हा
पुढच्या वर्षी करायला.
काय मग एका वर्षाच्या आधीच आणून ठेवायच्या गोळ्या?
मी काय होता बाई मागच्या वर्षी कर,
मग का हो तुम्ही काय अशी शपथ गेले का काय? का वर्षालाच केलं पाहिजे?
वर्षातून एकदाच करायचं, बोला निबार करायचं, निबार निबार लोकांनी नावच काढलं पाहिजे असं करायचं.
लोक रोजचे करीत या, मला काय आठवण येत नाही का बरं?
अ अ
लोक रोज करीत या.
अ आय रोज रोज कुठे त्याला वर्षातून एकदाच करायला लागते.
अहो बाई
त्यानं का पैसे आपल्या का पैसा नाही तेवढं रोज रोज करायला. बरं मी काय जाऊ दे
पैसे काय लागत आहे आता तिथं?
करायला. ऐक ना, लाऊडस्पीकर लाव का?
हं. काय
लाऊडस्पीकर लाव तुम्ही, लाऊडस्पीकर लावून लोकांना समजा ना आपण करायला लागलो म्हणजे लोक गोळा होतील ना.
म्हणजे? ए बाई म्हणजे काय आता अख्ख्या गावाला ऐकायचं काय? काय बिन लाजे झाले हो तुम्ही?
आ आ
गावाला ऐकायचं करताना
काय
या अशा गोष्टी दाखवत राहते का लोकायला करताना?
काय अगं तेव्हा मी काय होतं जर झालं ना आपलं तेव्हा प्रत्येकाच्या तोंडात देईन बा मी.
काय
<laughs> ज्यानं तोंडात दिलं तो खुशच होईन.
काय करावं बाई आता या माणसाला?
हा
याची काय अक्कल हरवली का काय?
ते नाही काय मागं ठेवलं पुढं लाल लाल राहते ते काळं, ते प्रत्येकाच्या तोंडात देईन.
येडे का हो तुम्ही जरशेक?
हा ज्यानं तोंडात देतो तो मग खुश होईल का नाही?
हा तुम्ही फक्त मा तोंडात द्या ना, तुम्ही दुसऱ्याच्या काय तोंडात देऊ राहिले?
मी काय म्हणतो पुढच्या टायमाला ना लोक हौसाना आल्या पाहिजे.
म्हणजे काय तुम्हाला लोकांना वाटत बसायचं काय? वाटायची वस्तू आहे काय ती?
मग का काही एकट्याने खायची वस्तू आहे का ती? आख्या आख्या लोकांना आख्या लोकांना बोलाव नाही.
तुमचं काय लय सोन्याचं आहे काय? अख्खे लोक येतील खायला.
मी पूर्ण गावाच्या पोराला सांगणार आहे.
पोराला पोरं तुमचं खातील.
हां आपण करायला लागलो म्हणजे लोक पाहायला पाहिजे ना.
अव तुम्हाला काही लाज लाजा, मला काहीच करायचं नाही तुमच्या संग.
लोक पोरं म्हणते नाही खरंच केलं खरंच केलं खरंच केलं.
म्हणजे काय लोकांना दाखवून करायचं काय? हा अव लोक करीत आता या कानाची खबर त्या कानाला राहत नाही.
आणि मग मग
तुम्ही म्हणता लोकांना ऐकवायचं बाई आता तुम्ही काय ते
नाही नाही मी मी तसं करणार नाही. मी मी टोटल आख्या माणसं गोळा करून करणार आहे.
नाही
सगळे कोण लोक सगळे कोण लोकांमध्ये आपण दोघं जण राहणार. मी तुझ्या हातात देणार असं लांब लांब,
काय म्हणजे अख्ख्या लोकांना देखत देणार तुम्ही?
हा तू हातात देणार,
बाई तुम्हाला काही पटायला पाहिजे.
मग तू हातात धरायचं आणि मग दाबायचं.
हा नको बाई, काही गरज नाही.
हां हां आज एकदा मध्ये गेलं का लोकांनी टाळ्या वाजवल्या समजायचं.
अहो तुम्हाला काही लाज लज्जा बाई तुम्ही दुबईला गेले होते तेच शिकायला गेले होते काय बाई वर्षभर?
तुला काय अडचण काय काय अडचण आली?
मग
दुबईला आहे ना, दुबईला त्या मा मा कंजा
त्या इंग्लिश मॅडम करीत असते ना त्या तुमच्या संग त्या बुरक्या मॅडम होत्या त्या
नाही नाही ती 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 भाषा नाही कळत आपल्या तिकडे, ती वेगळीच भाषा आहे. पण मी मी नाही जात का आता.
बाई, त्या लयच आरडायच्या आणि लयच वेगळंच बोलायचे बाई. हो हा ही काय कशा कशा का नाही वेगळ्याच त्या.
या बाय मी मी आज सुरू केलं तो गागायचं नाही बघते.
हा
मी आज सुरू केलं तो गागायचं नाही.
नाही ब मी काय गाऊ बाई.
नाही तर
ए आपल्या दोघांमध्येच करू आपण, आपण काय कोणाला
अरे दोघांमध्ये कसं काय माहिती लोकांना दिसतं का आपण केले म्हणून?
काय करायचे लोकायला दाखवायचे?
नाही नाही लोकांना दिसत म्हणजे आपण उद्या पेपरला बातमी जाईल ना,
एवढे दिवस काय तुम्ही लोकायला दाखवत होते का? ए बाया आता काय पेपरला? ए बाबा मला काय नाही करायचं त्या संग जाय बरं.
टी व्हीला बातमी गेली पाहिजे, पेपरला बातमी गेली. मी मी न्यूजवाले बोलवणार आहे ना करताना.
ए बाई पण मग नेमकी तुम्ही बातमी तरी कायचे म्हणून राहिले, नेमकं करायचं काय म्हणते तुम्ही मला?
अगं तुझा बर्थडे करायचा आहे मला, तू करते काय अशी बोलते काय तू?
हा ना मा डोक्यात आता
मागच्या वर्षी केला आपण, वर्षातून आपण एकदाच करतो का रोज रोज करतो?
म्हणजे कावाचे तुम्ही बड्डेबद्दल बोल राहिले का?
मग मी तेच म्हणतो ना, आज म्हणलं आज मला करायचा मूड आलाय, मी करणार मी करणारच. त्याच्याकरता मी घरी आलो करायला.
अहो आज काय माझ्या बड्डेची तारीख नाही काय नाही.
तारीख आहे आज, मागच्या वर्षी तारीख बाय मी फुकट आलो का दुबईवरून.
हा तुम्ही माझ्या बड्डेसाठी आले का? आज माझा बड्डे आहे का?
मग
भया हे माणूस दुबईला होतं, मी येडीच झाली. हे माणूस काय विचार करतो माझ्याबद्दल?
सगळ्या गावातल्या पोराला सांगू आपलं करताना पोरांनी टाळ्या वाजवल्या पाहिजे. तुझ्या एकदा हातात दिला का म्या ते नाही का कापायचं चाकू, का लोक लगेच टाळ्या वाजव सुरू.
चाकू. अहो तुम्ही असं पुरं बोलत जा ना, पुरं वाक्य.
मग पुरं बरं तू मग ऐकूनच गेला तयार नाही.
तुम्ही अर्धवट बोला त्या माझ्या डोक्यात दुसराच विचार आला. मला वाटलं रात्री जे करीत ते करायचं म्हणून राहिले काय म्हणलं ना अख्ख्या गावाला.
अरे ते कार्य आपलं आता वय राहिले का?
तुमचं नाही वय पण माता आहे ना, मला दिला आता माघारच्याने असा पिकून गळेल करून.
आधी एक करू मग ते पाठी पाठी पाहू. चल ते येड मला सांगाय जावा एक करता एक.
काय खरं नाही बाई या माणसाचं.
बरं मी काय म्हणतो, आज सगळे पाहुणे रावळे आपल्या घरी येणार आहे, त्या सगळ्या पाहुण्याला फोन केलाय, त्या पाहुण्यात कसं काय करता येईल आपल्याला?
जाऊ द्या मग.
उद्या आहे आपला दिवस स्पेशल.
बरं जाऊ दे, चला आता बड्डे करायचा ना, बड्डेच करून घ्या.
बरं खुश आहे का नाही तू मावर आज?
हा काय बाई माझी गलत फहमी झाली.
चाल मग. हा रे मी ठरवलं होतं म्हणलं आज काय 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 कंच्या परिस्थितीत आज करणार करणार असं.
हो बाई.
चाल बरं फाटा फाटा ते ना आचार्याला ऑर्डर देऊन टाकली स्वयंपाकाला.
हा ना.
हां.